युनायटेड किंगडम येथून शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या साईभक्त परिवाराची शिर्डीत फसवणूक करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. पूजा साहित्याच्या नावाखाली तब्बल चार हजार रुपयांची फसवणूक करण्यात आल्यानं शिर्डी पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला. साईबाबांच्या दर्शनासाठी मंदिरात जात असताना त्यांना कमिशन एजंट उर्फ पॉलिसी एजंटनं हार, फूल, प्रसाद दुकानावर बळजबरीनं नेलं. दुकानावर पाचशे रुपये किमतीचे पूजेचे साहित्य चार हजार रुपयांना दिले. साईभक्तांना आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच हा प्रकार साईभक्ताने साई मंदिर सुरक्षा विभागाशी संपर्क करताच सुरक्षा अधिकारी रोहिदास माळी यांनी स्वतः भाविकांना घेऊन शिर्डी पोलीस ठाण्यात नेत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. भाविकाची फसवणूक केल्याप्रकरणी शिर्डी पोलिसांनी गुन्हा नोंदवला आहे. यात फूल भांडार, दुकान जागा मालक, चालक आणि कमिशन एजंट या सर्वांना आरोपी करण्यात आलं आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलं तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. या घटनेबाबत शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज सकाळी मूळचे पंजाबचे असलेले पण सध्या युनायटेड किंगडम इथे राहण्यास असलेले एक कुटुंब शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनाला आलेले होते. सकाळी त्यांनी जेव्हा दर्शनासाठी मंदिरात जात असताना एका दुकानदाराने त्यांना अडवले. तसेच त्याच्या दुकानदारासोबत जे व्यक्ती होत्या त्यांनी त्यांना आपल्या मंदिरात ये आपल्या दुकानात येण्याची आणि आपल्याकडे असलेल्या वस्तू याच्यामध्ये शाल आणि फळे फुले जे आहेत हे घेण्याची बळजबरी केली. त्यांनी त्यास नकार दिला, परंतु त्यांनी त्यांची बळजबरी चालू ठेवली आणि त्यांना ह्या वस्तू विक्री विकत घेण्यास भाग पाडले. जेव्हा हे सदरचे व्यक्ती कुटुंबीय पुढच्या दुकानात गेले आणि त्यावेळेस त्यांनी तिथे चौकशी केली असता त्यांना कळाले की आपण ज्या मागच्या दुकानात चार हजार रुपयाला वस्तू घेतल्या होत्या त्या इथे पाचशे रुपयालाच मिळतात. यावरून त्यांना आपली फसवणूक झाण्याचे झाल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्यांनी मंदिर प्रशासनाशी संपर्क साधला आणि मंदिर प्रशासनाने पोलीस प्रशासनाला कळवले. यानंतर आपण सदरचे जे कुटुंबीय आहेत त्यांचे आपण फिर्याद घेतलेला आहे आणि भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे अठरा चार नुसार आपण सदरचे दुकान मालक आणि त्याच्यासोबत जे व्यक्ती काम करणार होते यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करत आहोत.
अ, त्या अ, फसवणूक करणाऱ्यांना ताब्यात घेतलं आहे का पोलिसांनी?
या फसवणूक करणाऱ्यामध्ये जे दुकान मालक आहे आणि एक व्यक्तीला आपण ताब्यात घेतलेले आहे, तसेच आणखी काही व्यक्ती त्यांच्यासोबत होते, यांचा आपण आता शोध घेत आहोत.
अ, साधारणतः अ, किती रुपयाला हे ताट विकलं गेलं आणि किती रुपये मूळ किंमत त्या ताटाची होती?
हे भक्त कुठून आले होते सर?
हे भक्त मूळचे पंजाबचे आहेत, परंतु सध्या ते भारताबाहेर युनायटेड किंगडम इथे राहण्यास असून ते सहकुटुंबीय दर्शनाला आलेले होते. आणि हे जे ताट त्यांनी घेतलेले आहे त्याची मूळची किंमत पाचशेच रुपये आहे, परंतु त्यांना त्या दुकानदाराने बळजबरी करून त्यांना ते ताट चार हजार रुपयाला घेण्यास भाग पाडले.
ओके.
काय ॲक्शन राहणार आहे पोलीस?
कमिशन एजंट वगैरे पॉलिशवाले.
याच्यामध्ये जो दुकानदार होता, जो दुकान मालक आहे तो आणि त्याच्याकडे कामाला जे जे व्यक्ती आहेत त्यांच्या आपण आता कोण कोण आहेत हे आपण निष्पन्न करून त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहोत. तसेच यामध्ये शिर्डीवासियांना एक आवाहन करू इच्छितो की जे जागा मालक जे देखील असेल यांना देखील यापुढे अशा गुन्ह्यांमध्ये आपण त्यांच्यावर देखील कारवाई करणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना मी आवाहन करतो की अशा प्रकारे भक्तांची फसवणूक कोणी करत असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
दरपत्रक लावलेले नाही सर या ठिकाणी, त्यामुळं बऱ्याच वेळेस भक्तांचा गोंधळ होतो आणि असे प्रकार घडतात.
या अनुषंगाने आपण नगरपालिका प्रशासनाशी संपर्क करत आहोत आणि लवकरच त्या संदर्भात आम्ही त्यांना सूचना करून त्याबाबत तत्काळ कारवाई करण्याचे त्यांना त्यांच्याशी त्यांच्याकडून आणि पोलीस दलाच्या वतीने एकत्र कारवाई करण्याचे आम्ही.
या घटनेचा तपास शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Pradeep Patil, S news Marathi, Shirdi.